नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज आहे संडे आणि एक मिनी ब्लॉग बनवला होता, तो तुम्हाला सकाळी शेअर केला, ब्रेकफास्ट बनवला होता ते. आणि आज आम्हाला कुठे बाहेर जायची इच्छा नाही, कारण आज आपल्या आरविशला थोडासा ताप आहे, त्यामुळे आम्ही कुठे नाही गेलो. समजत नाही, अचानकच त्याला ताप आला आणि मी डॉक्टरांकडे नाही घेऊन गेलो. म्हटलं होईल एक दोन दिवसात कवर, नाही झाला तर मग नेता येईल डॉक्टरांकडे, कारण प्रत्येक गोष्ट छोट्या छोट्या गोष्टींना जर आपण डॉक्टरांकडे गेलो तर ती मुलांना सवय लागते. त्यासाठी मग म्हटलं आजचा दिवस बघते, जर मग आणि ताप असेल तर 3 दिवस हा ताप असतोच, व्हायरल फिवर जरी असला तरी. म्हणून म्हटले बघा 1-2 दिवस बघते, घरात जे औषध आहे ते दिले, जर नाही बरं वाटलं तर मग त्याला दवाखान्यात घेऊन जाईल मी असं. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, तर संध्याकाळी असं म्हणजे सकाळी तुम्ही बघितलं की मी उत्तपम बनवलेले होते आणि त्याची शॉर्ट जो व्हिडिओ होता तो मी शेअर केला. तर आता माझी तयारी आहे चीज गार्लिक ब्रेड बनवायची आणि त्याच्यासाठी हे सामान घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. इकडे आहे ब्रेड आणि इकडे आहे बटर, कोथिंबीर घेतलेली आहे, हा लसूण सोलून घेतलेला आहे, इकडे आहे चीज आणि हे आहे चिली फ्लेक्स. असं हे सगळं सामान घेतलेलं आहे. आणि आता मी सुरुवात करते चीज गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी. आणि मला प्रचंड आवडतात ते आणि विशालला पण आवडतात. हे आम्ही खूप दिवस झाले बनवलेले नाही आहे, म्हणून म्हटलं आज संडे स्पेशल बनवावं. आणि तुम्हाला माहिती आहे की नॉनव्हेज बंद आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी येत आहेत, नाही तर नॉनव्हेज असलं का या सगळ्या गोष्टींना आपण बघत पण नाही, दूर दूरपर्यंत आपलं लक्ष पण नसतं. पण नॉनव्हेजची पण गोष्ट वेगळी. आणि या आपण सुरुवात करतो आहोत बनवायला. तर पहिले आपल्याला काय करायचं आहे, हा जो लसूण आहे मी तो छान सोलून घेतलेला आहे. आणि आता चीज गार्लिक ब्रेड आहे तर लसणाचा वापर तर हा आलाच, म्हणून हा लसूण आता आपण काय करणार आहे, चांगल्या तव्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत याला. त्याच्यामध्ये हा लसूण, मध्ये हे थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही आपल्याला.
हा मम्मा बनवते बाबू.
थांब बाळा, घ्या प्लेट. छान, आता तुम्ही बघू शकता गोल्डन ब्राऊन झालेला आहे, त्याला आपण काढून घेणार आहोत. तर मंडळी, हा जो लसूण आहे तो मी छान बारीक करून घेते. याने मिक्सरला फिरवलं असतं पण मग ती मजा नाही येणार ना विशाल.
असं स्मॅश करताना खूप छान वाटेल आणि त्याचं टेस्ट पण खूप छान आहे ना.
मंडळी, इकडं जो आपण फ्राय केलेला लसूण होता तो छान मी खलबत्त्यामधून बारीक करून घेतलेला आहे, मॅश करून घेतलेला आहे छान.
स्मॅश करून घेतलाय आम्ही.
हे आपण बटर ॲड करून घेतलं आता त्याच्यामध्ये. तर इकडे लसूण, बटर आणि हे आहे कोथमीर. आणि यामध्ये आपल्याला हे चिली फ्लेक्स ॲड करायचे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव करायचं आहे छान. हा ब्रेड घ्यायचा आहे आपल्याला आणि या ब्रेडवरती हे मिश्रण थोडं थोडं लावायचं आपल्याला. मज़ा आ जाएगा आज.
खूप छान असं अप्लाय केलं आहे, इथं पाहू शकता तुम्ही.
ब्रेड बनव, पिझ्झा खायचा ना तुला?
मला पिझ्झा खायचे.
सुगंध पण छान. तर हे असे अप्लाय करून ठेवलेले आहेत आणि आता आपण तवा छान तापलेला, मग आपल्याला तव्यावरती हे ठेवायचंच असेल. दोनच ठेवूया, जास्त नको सध्या तरी. आणि मग काय करायचं, हे जे चीज आहे आणि गॅस कमी करायचा. झाकण ठेवूया आपण 5 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी फक्त. तर अशा प्रकारे तयार आहेत चीज गार्लिक ब्रेड आणि सुगंध तर खूप छान येतोय. तर आपण टेस्ट करूया कसे झालेत ते. ऑफकोर्स विशालच टेस्ट करतील. विशाल टेस्ट करतात, तुम्हाला माहिती आहे, तेच आपल्याला रिव्ह्यू देतात आपला की कसे झालेत म्हणून. बाकीचे हे पण सगळे ठेवून घेते. पुन्हा आपण कमी गॅस करून याच्यावरती कव्हर करणार आहोत बस.
तर खूप छान झाले आहेत आणि खूप मस्त झाले. आणि एकदा असं नाही का, जे चीज आहे ना चीज, त्याचा टेस्ट एवढा छान येते. सगळ्यात त्याच्यात बेस्ट जे आहे ना ते चिली फ्लेक्स, तिखट आणि जे चीजचा जो टेस्ट येतो ना, खूप भारी. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा.
ओके, करा एन्जॉय. बाकीचे बनतायत तेवढे करा, खावा तुम्ही.
वा, मजा आली. कसं मजा आली.
कसे आरू? मजा आली?
मजा आली.
कसे छान छान आहे का? मजा आली. खा मग आता, बाबाचं भरवल तुला. तर इकडे तुम्ही बघू शकता सगळे बनवून झालेत माझे आता. आणि हे जे सेकंडचे लास्ट वन ते आहे ते खूप छान आलेत खरं तर, मस्त. ते चीज आहे ते पण छान मेल्ट झालेलं आहे. मंडळी, जस्ट पाहिलं की व्हिडिओ एंड करायचं बाकी आहे म्हणून म्हटलं चला व्हिडिओ एंड करते. आणि आज आहे मंडे आणि मी निघालेली आहे ऑफिसला. आणि अजून म्हणाल तर छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आता जाते, एक दिवसाची सुट्टी झाली आहे. मंडेला खूप जास्त धावपळ असते आणि अभिषला ताप नाही आहे म्हणून त्याला स्कूलला नाही पाठवलं, त्यामुळे रात्रीचा व्हिडिओ पण मी काय कंटिन्यू नाही केला, व्हिडिओ तसाच अर्धाच राहिला. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.